नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी प्रभाग चार आणि पाच रचनेला नागरिकांनी विरोध केला असून आता नागरिक मतदानावर बहिष्कार टाकणार. परभणी महानगरपालिकेसह जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समिती या निवडणुकांचे या पार्श्वभूमीवर आज परभणी महानगरपालिका प्रभाग रचना जाहीर झाली होती. त्यावर आक्षेप घेण्यात आला. त्यानंतर मनपा प्रशासनाने झालेला प्रभाग रचनेसंदर्भात निवडणूक आयोगाला प्रस्ताव पाठवला. मात्र याबाबत चार आणि पाच या प्रभागातील नागरिकांनी त्यांचा प्रभाग रचनेवर आक्षेप घेतला. विशिष्ट राजकीय पक्षांना हा प्रभाग फोडला असल्याचा आरोप नागरिकांनी केला. तर या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले. आमचा प्रभाग हा दोन हजार सतराच्या आधी जी आरनुसार जशास तसा ठेवावा, अन्यथा आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू असा इशारा नागरिकांनी या निवेदनाच्या माध्यमातून दिलाय. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने निवेदनावर गणेश बालासाहेब भालेराव, देविदास दत्तात्रय देसाई, उमेश बालासाहेब वाघमारे, संभाजी दगडूबा साहेब सोळंके, श्रीधर सत्यनारायण लोध, भागवत गोविंदराव भरोसे, आविष्कार मुंजाजी जाधव, नारायण विठोबा खिस्ते, सतीश भास्करराव रणेर, मारोतराव विठ्ठलराव शिंदे, नागनाथ गिरप्पा मुस्तापुरे, प्रियंका विजय सवने, मीरा राधेश्याम काकडे, सतीश मोगरकर, अजय मोगरकर, कपिल मारोतराव गवळी, राहुल महादेव मस्के, निखिल अशोक आगलावे, अमोल सोपानराव काळे, रुस्तुम ज्ञानोबा गायकवाड, आदिनाथ रणेर, करण सुकरे, प्राध्यापक संजय अप्पाराव
काय अजून तुमची?
यासाठी आमच्या सगळ्या दोन्ही प्रभागातील लोकांची इच्छा आहे.
मुलगीर आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
या ठिकाणी
हां, रेडी, स्टार्ट.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक चार आणि पाचमधून आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. परभणी महानगरपालिका होऊ घातलेल्या निवडणुका होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये की प्रभाग क्रमांक चार आणि पाचमधील जो राखीव गट आहे हा फोडून तो प्रभाग दुसऱ्याला जोडून याच्यातले मतदार मतदार यादी दुसऱ्याला जोडण्याचा हा जो खेळ खंडोबा चाललेला आहे, यासाठी आमच्या सगळ्या वार्डमधील लोकांचा या सगळ्या या गोष्टीला विरोध आहे. असं न होता जो पूर्वीप्रमाणे आहे सत दोन हजार सतराला ज्याप्रमाणे होता त्याचप्रमाणे असावा, यासाठी आम्ही सगळे नागरिक या ठिकाणी कलेक्टर साहेबाला
असं सांगण्यात येईल की दोन हजार सतराच्या जी आरनुसारच शासनाच्या नियमानुसारच प्रभाग द्यावे.
हां
अनेक महापालिकांनी तसं केलं, पण परभणी महापालिकेने केलं नाही असं ऐकण्यात येते. या संदर्भातच आपल्या निवेदनात काय अजून तुमची स्पष्टता आहे?
दोन हजार सतराच्या शासनाच्या जी आरनुसारच जो प्रभाग आहे तोच राहू द्यावा. बाकीच्या महानगरपालिकेमध्ये कुठेही चेंजेस झालेले नाहीत, फक्त आपल्या इथंच आणि काही वार्डमध्ये जाणून बुजून हा चेंजेस होत आहे, तो होऊ नये यासाठी आमच्या सगळ्या दोन्ही प्रभागातील लोकांची इच्छा आहे आणि आम्ही त्याच्यासाठी कलेक्टर साहेबाला
आक्षेप नोंदवण्यामध्ये बी आला होता आक्षेप आक्षेपही नोंदवण्यात आला होता, यावर काय सांगाल तुम्ही? म्हणजे अजून पूर्ण कार्य
याच्यासाठी आक्षेप मागवले होते, त्यासाठी पेपरला सुद्धा बातम्या आल्या होत्या.
हम्म.
त्या अनुषंगानं आम्ही सगळेजणांनी त्या पेपरच्या बातम्या वाचल्या आणि आमचा आक्षेप नोंदवण्यासाठी आम्ही सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत.
काय साहेब, जिल्हाधिकारी मार्फत आयुक्तांना नि- निवेदन पाठवले, काय अपेक्षा करता?
जिल्हाधिकाऱ्यांनी आयुक्ताला निवेदन पाठवून याच्यात ताबडतोब जो फेरबदल होणार आहे हे आमच्या कानावर आलेलं आहे, हे त्वरित रद्द करावं आणि दोन हजार सतरानुसार ज्या प्रमाण प्रभाग रचना होती तशीच राहावी द्यावी, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
जर असं झालं नाही तर काय आपण करणार?
असं जर नाही झालं तर आम्ही सगळे या वार्डामधील मतदानावर बहिष्कार टाकू आणि निषेध व्यक्त करू की असं होता कामा नये.
मत मतदानावरती बहिष्कार.
भारतीय संविधानाच्या नुसार जे अनुसूचित जातीसाठी सुटलेला आहे तो तसाच राहू द्यावा, हीच आमची इच्छा आहे.
आणि लोकशाहीच्या याच्यामध्ये कसं की हे जे काही गोष्टी आहेत की ह्या गोपनीय माहिती हे नाही का सर्वसामान्य नाही का कुठं हे होऊ नये, म्हणजे प्रभाग रचनेच्याबद्दल असे अफवा किंवा काही लोकांमध्ये चर्चा चाललेली आहे, तर हे कायद्याचं नाही का उल्लंघन आहे, लोकशाहीचा गळा नाही का घोटण्याचं नाही का काम चाललेलं आहे.
रेडी.
तर आम्हाला एवढंच निवेदन हे म्हणायचं आहे की जे काही आहे ते लोकशाही मार्गाने हे व्हावं आणि प्रभाग क्रमांक चार दोन हजार सतराप्रमाणे जो अनुसूचित अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित आहे तो त्याच पद्धतीने असावा, अशी आमच्या सर्व नागरिकांची नाही का इच्छा आहे. अन्यथा सगळ्यांच्या मार्फत, सर्व नागरिकांच्या मार्फत या मतदानावरती आमचा सामूहिक बहिष्कार राहणार आहे, याची नोंद घ्यावी, एवढंच आम्हाला नाही का विनंती करायची.
भवानीनगर इथे वीस वर्षापासून रहिवासी आहे. हा पहिल्याच वेळेस असा पेपरला येत आहे की बदल होत आहे, वार्ड फोडल्या जात आहे. हा पहिलेच वर्ष होत आहे या आणि हे व्हायला नाही पाहिजे.
बर,
एस टी आणि एस सी वर्गावर अन्याय झाला नाही पाहिजे कुठल्याही प्रकारे. ही आमची नम्र विनंती आहे.
तुमची काय इच्छा आहे मग? बरं, हे हे मान्य नाही आहे तुम्हाला?
आम्हाला हे मान्य नाही आहे.
बरं,
आमचा मतदानावर बहिष्कार राहील. असं जर राहिलं तर आमच्या मतदानावर बहिष्कार राहील.
वार्डाची नियोजन केलं आणि आता ह्या राजका राजकीय काही लोकांनी ह्या वार्डामध्ये फोडाफोड करण्याचे प्रयत्न करीत आहेत. ते प्रयत्न होऊ नयेत आणि चार आणि पाचला कसल्याही प्रकारचा धोका होऊ नये, हाच आमचा उद्देश आहे. अनुसूचित जातीचा प्रवर्ग जो सुटला तो त्याच ठिकाणी राहावा. विनाकारण दुसऱ्यांनी घुसाघुशी करून विनाकारण आमच्यावरच अन्याय व्हायला आहे. कारण का जे माणसं काम करतात त्यांना आमचं आमची इच्छा असते. नवीन माणसं जर आले तर आम्ही काही काम करू शकणार नाहीत आमचं, आणि विनाकारण आमच्या वार्डाचा सत्यानाश करून टाकतील. एवढीच विनंती आहे की हे जे आहे ते ठरले, शासनाने ठरले, निवडणूक आयोगाने ठरले, त्याप्रमाणेच राहावं.
ठीक.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा PARBHANI NEWS.